तर सिल्वर कुठं वापरतात? तर तुम्ही जे कुठलं पट्टी किट वापरता तर त्याच्या ज्या पॉईंटवर असतो तो चांदी असते आणि जेवढी चांदी जास्त तेवढं त्याचं आयुष्य हे चांगलं, जेवढं चांदी कमी किंवा जेवढं मुलामा आहे त्याच्यावर तेवढं त्याचं आयुष्य कमी. तर तुम्ही हे कसं चेक करायचं? घासायचं, घासलं की वरची बाबा आवरण असेल, कव्हरिंग असेल तर ते निघून जाईल, आतमध्ये जे बेस मेटल आहे ते दिसेल. पण तुम्हाला चांगली कानस घेऊन ते घासावं लागेल. तुम्हाला खरंच चांगली फ्यूज पाहिजेत आणि लाईफ लॉंगसाठी पाहिजेत तर कॉपरचंच वापरलं पाहिजेत. शेतकरी बांधवांनो, हे पट्टी किट आहे, हे मार्केटमध्ये सहजासहजी सगळीकडे अवेलेबल आहे. तर याच्यामध्ये पण आज आम्ही एक विकतो ठराविक रकमेला. ते काही लोक म्हणजे दुकानदार घेताना जर खूप स्वस्त घेत असतील तर ह्याचं जे बेस मटेरियल आहे लक्षात ठेवा. आता आपण ह्या पॉईंटचा तर विचार करतच नाही, हा पॉईंट कॉपरचा आहे असं धरू, पण या ज्या आतल्या पट्ट्या आहेत ह्या सुद्धा MS आणि SSच्या वापरायला लागल्यात. तर तुम्हाला कसं कळणार MS ओळखायचं सगळ्यात चांगला पर्याय कुठला? तर तुम्ही लव चुंबक म्हणजे लोह मॅग्नेट, लोह चुंबक घेऊन त्याला जोडलं, जर ते चिटकलं तर ते MS आहे. SS ओळखण्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग मॅग्नेट लागतं. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Yuvraj Bagal, kite hitech Pandharpur. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा टेक्निकल आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मिस्त्री आणि दुकानदारासोबत शेअर करायला पाहिजे. कारण आजकाल होतंय कसं की आम्ही ज्यावेळेस मार्केटमध्ये फिरतोय तर बऱ्याच शेतकऱ्यांची पण डिमांड आहे की आम्हाला स्वस्त पाहिजेत, मिस्त्री पण म्हणतोय की आम्हाला स्वस्त पाहिजेत, दुकानदार पण म्हणतोय की आम्हाला स्वस्त पाहिजेत. आणि शेतकरी किंवा मिस्त्री किंवा दुकानदार ह्यांचा जो विचार करण्याचा दृष्टिकोन आहे हा शॉर्ट ड्युरेशनसाठी जास्त होतोय, म्हणजे थोड्या काळासाठी ते वापरायचं आहे. लक्षात ठेवा, दुकानदार धरा, मिस्त्री धरा किंवा कुठली कंपनी, हे कुणीही जर एखादी गोष्ट विकत असेल, ती गोष्ट काय करत असाल, आता आम्हीही करतो, तर त्याच्या मागं त्यांचा जे काय उद्दिष्ट असतं ते तर असतंच, पण शेतकऱ्यांचं उद्दिष्ट हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा टेक्निकल का आहे? तर आता आपण जे पार्ट्स वापरतो, म्हणजे तुम्ही शेतामध्ये फ्युजा वापरता, फ्यूज झाल्यानंतर स्टार्टर वापरता, स्टार्टर नंतर तुमचे जे इतर पार्ट्स आहेत, वायर म्हणजे केबल वापरता, तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत सगळ्या. आणि तुमची मोटर वापरता, तर फ्यूजमध्ये, स्टार्टरमध्ये, वायर आणि केबलमध्ये आणि मोटरमध्ये काय असतं मुख्यतः? तुम्ही जर त्याचा सगळ्यात बारीक विचार केला तर तुम्ही हे शब्द ऐकले असतील, MS आहे, MS, SS, brass, copper, aluminium, हे शब्द तुम्ही सारखे सारखे ऐकता. तुम्ही कधी विचार केलाय का हे वेगवेगळे धातू आहेत? हे तर तुम्हाला मान्य आहे. कुठला धातू कुठल्या ठिकाणी योग्य आहे हे कुणालाच माहीत नाही. मी आज एवढं मार्केटमध्ये फिरतो ना त्या मिस्त्रीला क्लिअर आयडिया असते, ना दुकानदाराला आयडिया असते, ना विकणाऱ्याला असते. विकणाऱ्यानं जरी एखादी गोष्ट काही खोटं बोलून विकली तरी ती दुकानदाराला कळत नाही, मिस्त्रीला कळत नाही, शेतकऱ्याला तर अजिबात कळत नाही.
परत सध्या सगळ्यात एक मोठी गोष्ट म्हणजे कोटिंग. कोटिंग हे सर्व प्रकारचे अवेलेबल आहेत. कोटिंग म्हणजे काय? आता तुम्ही मार्केटमध्ये 1 ग्रॅमचं सोने खरेदी करता, ते सोनं आहे का होते? नाही, तर 1 ग्रॅमचा त्याच्यावर एक मुलामा चढवलाय, म्हणजे वर्ण आतला धातू तो वेगळा आहे, फक्त ते दिसायला सोनं आहे. सेम गोष्ट आपल्या शेतकऱ्यांसोबत होते की सध्या मार्केटमध्ये ब्रासचं कोटिंग अवेलेबल आहे, कॉपरचं कोटिंग अवेलेबल आहे, ॲल्युमिनियमचं कोटिंग अवेलेबल आहे, SSचं, म्हणजे तुम्हाला कुठल्याही धातूला तुम्ही कुठलंही कोटिंग करून ते धातू पूर्णपणे वेगळा करू शकता. कोटिंगचा फायदा किती होतो तर फार थोड्या, कारण तो एक पापुद्रा आहे त्याच्यावरचा, त्याचं आयुष्य किती आहे हे काही दिवस म्हणजे 10, 15, 20, 25 दिवस, त्यानंतर त्याच्या काय जे आतलं बेस मटेरियल आहे त्याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड राहतात. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात उत्कृष्ट शेतीसाठी धातू कुठला तर तांबे, कॉपर. कॉपर हा सगळ्यात उत्कृष्ट आहे, तर आपण त्याला स्टँडर्ड मानू. अजून एक महत्त्वाचा धातू आहे शेतकऱ्यांना की जे बरेच जण वापरतात पण त्यांना तो माहीत नाही, तो म्हणजे चांदी, सिल्वर. तर सिल्वर कुठं वापरतात? तर तुम्ही जे कुठलं पट्टी किट वापरता तर त्याच्या ज्या पॉइंटवर असतो तो चांदी असते, आणि जेवढी चांदी जास्त तेवढं त्याचं आयुष्य हे चांगलं, जेवढं चांदी कमी किंवा जेवढं मुलामा आहे त्याच्यावर तेवढं त्याचं आयुष्य कमी. तर तुम्ही हे कसं चेक करायचं? घासायचं, घासलं की वरची बाबा आवरण असेल, कव्हरिंग असेल तर ते निघून जाईल, आतमध्ये जे बेस मेटल आहे ते दिसेल, पण तुम्हाला चांगली कानस घेऊन ते घासावं लागेल. ही एक मेथड झाली. पण कोटिंगच्या जमान्यात आतमध्ये सुद्धा चांदीचं म्हणजे जाड कोटिंग देऊ शकतात. तर लॅब टेस्टिंग हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, पण तो थोडा जास्तच टेक्निकल होतोय. आपण सध्या घासून किंवा विश्वासार्हता, बाबा तुम्ही ज्याच्याकडून मटेरियल घेता त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून बाबा जबाबदारीनं ते मटेरियल विकत घ्यावं. लक्षात ठेवा, कॉस्ट ही खूप महत्त्वाची आहे. चांदी आज 1,35,000 रुपये किलो आहे, त्यामुळे थोडी जरी चांदी वापरायची तर त्या मानानं त्याचे हे रेट वाढतात. त्यानंतर येऊ आपण कॉपरवर. सध्या आजचा मुंबईचा कॉपरचा रेट जर तुम्ही बघितला तर हा 900 रुपये आहे. ॲल्युमिनियम, सध्या आजचा ॲल्युमिनियमचा रेट जर बघितला हा तर 270 रुपये आहे. ब्रास, आजचा ब्रासचा रेट हा 550 रुपये किलो आहे. SS, आजचा SSचा रेट हा 85 रुपये किलो आहे. आणि MS म्हणजे लोखंड, ह्याचा साधारणतः 35-40 रुपये किलो हा रेट आहे. हे सगळे सध्याचे रेट आहेत. तुम्हाला सांगतो, ही जी फ्यूज आहे तुम्ही मार्केटमध्ये वापरता तर याच्यामध्ये जे पार्ट्स आहेत हे मी कॉपरचे वापरू शकतो, ब्रासचे वापरू शकतो, ॲल्युमिनियमचे वापरू शकतो, MSचे वापरू शकतो, SSचे वापरू शकतो.
लक्षात ठेवा, 900 रुपये किलो आणि 35 रुपये किलो इतका फरक आहे यामध्ये आणि त्यानुसार त्याचे रेट हे कमी जास्त होतात. आज आम्ही बऱ्याच तळमळीनं काही दुकानदारांना सांगतो की साहेब, मार्केट कॉम्पिटिशनमध्ये जाऊ नका, तुम्ही रेट काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्यामध्ये काय वापरले याच्यावर थोडंसं ठेवा. पण लोकांचा कल थोडासा चुकतोय, शॉर्ट ड्युरेशनसाठी ते बघतायत. तर या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही काळजी, जर तुम्हाला खरंच ते थोड्या किंवा कमी अँपियरसाठी वापरायचं आहे तर तुम्ही जाऊ शकता ब्रास, ॲल्युमिनियमला. पण जर तुम्हाला खरंच चांगली फ्यूज पाहिजेत आणि लाईफ लॉंगसाठी पाहिजेत तर कॉपरचंच वापरलं पाहिजेत. शेतकरी बांधवांनो, हे पट्टी किट आहे, हे मार्केटमध्ये सहजासहजी सगळीकडे अवेलेबल आहे. तर याच्यामध्ये पण आज आम्ही एक विकतो ठराविक रकमेला. ते काही लोक म्हणजे दुकानदार घेताना जर खूप स्वस्त घेत असतील तर ह्याचं जे बेस मटेरियल आहे, लक्षात ठेवा, आता आपण ह्या पॉईंटचा तर विचार करतच नाही, हा पॉईंट कॉपरचा आहे असं धरू, पण या ज्या आतल्या पट्ट्या आहेत ह्या सुद्धा MS आणि SSच्या वापरायला लागल्यात. तर तुम्हाला कसं कळणार MS ओळखायचं सगळ्यात चांगला पर्याय कुठला? तर तुम्ही लव चुंबक म्हणजे लोह मॅग्नेट, लोह चुंबक घेऊन त्याला जोडलं, जर ते चिटकलं तर ते MS आहे. SS ओळखण्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग मॅग्नेट लागतं, कारण SS मध्ये MSचा पार्ट आणि अदर मेटल असतात. तर स्ट्रॉंग मॅग्नेटनं तुम्ही MS आणि SS ओळखू शकता. ब्रास हे तुम्हाला कलरवर आणि अनुभवानं ओळखू शकता. कॉपर हे पण तुम्ही अनुभवानं ओळखू शकता. ॲल्युमिनियम हे सहज ओळखता येतं. जर 1 किलो कॉपर आणि 1 किलो ॲल्युमिनियम घेतलं तर ॲल्युमिनियमचा आकार कॉपरच्या 3 पट मोठा राहतो, घनता कमी आहे त्याची, हलकं असतं वजनानं. म्हणजे थोडक्यात ॲल्युमिनियमचा आकारमान हे जास्त आहे घनता कमी असल्यामुळं. तर ॲल्युमिनियम हे तुम्हाला सहज ओळखता येतं. कुठल्याही गोष्टीचं कट केलं तर ॲल्युमिनियम लगेच लवचिक असतं, त्याच्यात टेन्साईल स्ट्रेंथ नसते. तुम्ही 3-4 वेळा त्याला वाकवलं तर ते तुटून जातं. तर ॲल्युमिनियम ओळखणं सोपं आहे, MS ओळखणं सोपं आहे, स्ट्रॉंग मॅग्नेटनं SS ओळखता येऊ शकतं, ब्रास आणि कॉपर. तर सिल्वर हे फक्त पॉईंट्सला वापरायला पाहिजेत, जे चालू बंद होते तिथं. तर अशा प्रकारे हे मेटल तुमचे वापरले जातात. सेम मेटल स्टार्टरमध्ये, फ्यूजमध्ये, मोटरमध्ये आणि केबलमध्ये. केबलमध्ये ॲल्युमिनियम आणि कॉपर केबल. लक्षात ठेवा, जर एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही 10 स्क्वेअर mmची कॉपर केबल वापरत असाल तर त्याच्या ऑलमोस्ट दुप्पट म्हणजे 16 किंवा 20 स्क्वेअर mm, दीडपट आहे, 1.6 पट आहे, तुम्हाला ॲल्युमिनियमची केबल वापरायला पाहिजेत. लक्षात ठेवा, म्हणजे जर तुम्हाला कॉपरची काढून तिथं ॲल्युमिनियमची वापरायची असेल तर मिनिमम दुप्पट, तरच ती नीट चालेल. ॲल्युमिनियमचा ड्रॉबॅक काय आहे तर त्याचे जॉईंट्स हे लगेच एरोजन होतात, म्हणजे Al2O3 एक ऑक्साईड तयार होतं, म्हणजे गंजणं जे असतं ना ते ॲल्युमिनियम गंजतं, पण ते गंज हा त्याच प्रकारचा असतो, त्याच कलरचा असतो, त्यामुळे तो दिसत नाही आपल्याला. ॲल्युमिनियमचा सगळ्यात मोठा तोटा काय की ते जर गंज वर चढला त्याच्यावर कोटिंगवर तर तो विद्युत रोधक आहे, म्हणजे त्यातनं करंट पास होत नाही. विद्युत रोधक असल्यामुळे तिथं हिटिंग, उष्णता ही वाढत जाते आणि जळते. तुम्ही नेहमी ऑब्झर्व करा, ॲल्युमिनियमचे जॉईंट्स हे जळतातच फ्यूजला सुद्धा, का तर त्याचं लगेच एरोजन होतं. तर त्यासाठी काय करावं तर ॲल्युमिनियमचे चांगल्या प्रकारचे लग्ज वापरावेत, कनेक्शन टाईट ठेवावं. ॲल्युमिनियम आणि कॉपर जॉईंट हे खूप व्यवस्थित जॉईनर वापरून करावेत. त्याच्यावर एक सेपरेट जॉईंट्सवर मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्ही माहिती घ्या. ॲल्युमिनियम जर गरज असेल तर ॲल्युमिनियम वापरा, अदरवाईज कॉपर वापरा. पण सर्व्हिस केबलला ॲल्युमिनियमचा प्रेफरन्स आहे, पण त्याचे जॉईंट्सची खूप जास्त नीट काळजी घ्या. दुकानदाराकडनं फ्यूज घेताना शक्यतो तांब्याची, कॉपरची घ्या, कॉपरचीच वापरा. आता कंडक्टिव्हिटी बघितलं तर कॉपरचा जर 100% कंडक्टिव्हिटी असेल तर डायरेक्ट ॲल्युमिनियमची ही 61% येते, म्हणजे निम्म्यापेक्षा किंचितशी जास्त. ब्रासची कंडक्टिव्हिटी घेतली तर ही 30%च असते, लक्षात ठेवा. त्यानंतर SSची जर तुम्ही कंडक्टिव्हिटी घेतली, SS stainless steel म्हणून जे आजकाल आलंय, तर त्याची ही 3% असते. आणि MSची जर लोखंडाची कंडक्टिव्हिटी घेतली तर 5%, म्हणजे लक्षात ठेवा 100% जर कॉपर असेल तर फक्त 5% MS असते. रेटमध्ये पण तेवढाच फरक आहे, कंडक्टिव्हिटीमध्ये पण तेवढाच फरक आहे. तुमची नटं गंजत आहेत फ्युजची, चिटकतायत तर ते MS आहेत. तर घेताना मटेरियल हे चांगलं घ्या. हे मटेरियलमध्ये विविधता आहे. हे मटेरियल ओळखायचे कसे, ते घेताना कसं घेतो, तर आजकाल झालंय कसं, जर स्वस्त मागितलं तर सगळे ऑप्शन अवेलेबल राहतात. तुम्ही घेताना कुठलं घेताय कंपॅरिझन करताना, हे बघा तुम्ही सोन्याचं आणि चांदीचं कंपॅरिझन करू शकता का? म्हणजे सोन्याचं जर एक 10 ग्रॅमचा दागिना घेतला आणि तो चांदीचा घेतला तर तुम्ही कंपॅरिझन करू शकता का? नाही. का तर ते तुम्हाला माहिती आहे सोनं काय आहे, चांदी काय आहे. तसंच तुमच्या शेतीमध्ये सुद्धा कॉपर काय आहे, ब्रास काय आहे, ॲल्युमिनियम काय आहे, MS काय आहे, SS काय आहे, हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजेत. आणि जर तुम्ही ते ओळखत नसाल तर कोटिंग करून कुणीही तुमची फसवणूक ही करू शकतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही त्या धातू, त्याची कंडक्टिव्हिटी, त्याचे मार्केटचे रेट आणि त्याचा वापर, हे बघा, जर मार्केटमध्ये स्वस्त मागण्यात आलं तर स्वस्त प्रोव्हाइड केलं जातंय. आमचा कन्सर्न जो हाच असतो की प्रत्येक गोष्टीला तो न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर कॉपरची फ्यूज मागत असाल तर कॉपरचीच मिळावी, तुम्हाला जर स्वस्त पाहिजेत असेल ब्रासची तर ब्रासची मिळावी, अगदी स्वस्त पाहिजेत असेल ॲल्युमिनियमची तर ॲल्युमिनियमची मिळावी. पण कोटिंगमुळं तुम्ही फसू नयेत, त्यामुळं तुम्ही थोडासा मटेरियलचा अभ्यास करा. तुमच्या मिस्त्रीला पण ह्या गोष्टी सांगा, तुमच्या दुकानदारांना पण ह्या गोष्टी सांगा, कारण त्यांनाही ह्या माहीत नाहीत, त्या ज्या चुका करतायत त्यांना काय तुम्हाला फसवायचं नाही. पण तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्या गोष्टी माहीत करून घ्या.
आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी लॅब अवेलेबल आहेत पुण्या, मुंबईत. जर तुम्हाला खरंच वाटलं तर एखादी गोष्ट आपण चेक करू शकतो ती लॅबमध्ये, जर बाबा काय आहे काय नाही. आणि बऱ्याच जणांना हे माहीत नसतंय, तर घेताना ती गोष्ट काळजीपूर्वक घ्या, काळजीपूर्वक चेक करा आणि काळजीपूर्वक त्या त्या गोष्टीचे तुम्ही पे करा. जर तुम्हाला क्वालिटी चांगली असेल तर नक्कीच ते महाग जाणार आहे, जर तुम्हाला क्वालिटी कमी पाहिजेत असेल तर नक्कीच ते स्वस्त जाणार आहे. तुमच्या वापरानुसार तुम्ही ठरवा. या व्यतिरिक्त जर काय डाऊट असतील तर मला खाली कमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला त्याची उत्तरं देतो. तुम्हाला जर पुढचा व्हिडिओ कशावर बनवायचा असेल तर त्याची पण मला खाली कमेंट करा. तुमच्या दुकानदार मिस्त्रींचे काही प्रश्न असतील तर त्याचे पण मला खाली कमेंट करा, मी तुम्हाला त्याची सगळी सविस्तर उत्तरं देतो. धन्यवाद.